Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
सह्याद्रीच्या चेअरमनपदी माजी मंत्री बाळासाहेब पाटील यांची बिनविरोध निवड, अनेक मान्यवरांनी केलं भरभरून अभिनंदन. कराड तालुक्यातील सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या पंचवार्षिक निवडणुकीत राज्याचे माजी सहकार व पणन मंत्री बाळासाहेब पाटील यांच्या नेतृत्वाखाली PD Patil पॅनलचा दैदिप्यमान विजय झाला. या कारखान्याच्या चेअरमनपदी बाळासाहेब पाटील यांची बिनविरोध निवड झाल्याबद्दल सातारा जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या मुख्य कार्यालयात बँकेच्या वतीनं त्यांचा अभिनंदनपर सत्कार करण्यात आला. यावेळी विधान परिषदेचे माजी सभापती रामराजे नाईक निंबाळकर, सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे अध्यक्ष खासदार नितीन काका पाटील, सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रसिंह राजे भोसले, बँकेचे उपाध्यक्ष अनिल देसाई, माजी आमदार प्रभाकर घारगे, प्रदीप विधाते, लहुराज जाधव, राजेंद्र राजापुरे, दत्तानाना ढमाळ, शिवरूप राजे खर्डेकर, ऋतुजा पाटील तसेच सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक मंडळ आदी मान्यवरांच्या वतीनं बाळासाहेब पाटील यांचा अभिनंदनपर सत्कार करण्यात आला. सरपंच परिषदेच्या वतीनंही पाटील यांचा सत्कार करण्यात आला. डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण newschannel Lokrashtra News Network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.